Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महानगरपालिकेच्या आगामी 2.5 वर्षाच्या कालावधीसाठी म्हणजेच 2026 ते 2028 महापौर पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे आणि हे पद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलं आहे. मुंबई येथील मंत्रालयात गुरुवारी झालेल्या सोडतीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत भाजपला बहुमत झाल्यानंतर महापौर भाजपचाच होणार हे निश्चित झाले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी 2.5 वर्षाच्या कालावधीसाठी म्हणजेच 2026 ते 2028 महापौर पदाचे आरक्षण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी जाहीर झाले आहे. राज्यातील 26 महानगरपालिकाच्या महापौर पदाचे आरक्षण गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी जाहीर करण्यात आलं. यात पिंपरी चिंचवडचा समावेश आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी आरक्षण मंत्रालयात जाहीर करण्यात आलं. यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौरपद सर्वसाधारण महिला खुला प्रवर्ग या गटासाठी आरक्षित करण्यात आलं आहे. यामुळे राज्यात नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत आरक्षणाची सोडत करण्यात आली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी आरक्षण सोडत भारतीय जनता पार्टी म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रतिनिधीची उपस्थिती होती. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत हे आरक्षण जाहीर करण्यात आलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी 2.5 वर्षाच्या कालावधीत म्हणजेच 2026 ते 2028 महापौरपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहे. मुंबई मंत्रालयातील झालेल्या सोडतीत हे निश्चित करण्यात आलं. आगामी 2.5 वर्षासाठी म्हणजेच 2026 2028 हे आरक्षण लागू असेल. त्यामुळे सदर महापौरपदांची माळ कोणत्या विजयी महिला उमेदवाराच्या गळ्यात पडेल हे औत्सुक्याचे आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक 2026 सत्ता स्थापन करण्यासाठी 64 जणांची आवश्यकता आहे. 15 जानेवारी 2026 रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 128 जागांसाठी मतदान झाले होते. सदर पार पडलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या. भाजपाने 128 जागांपैकी 84 जागा जिंकून महानगरपालिकेवर सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दुसऱ्या क्रमांकाला म्हणजेच 37 उमेदवार निवडून आले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे 6, अपक्षाला एक जागा मिळाली आहे. निवडणुकीत भाजपाला 44.20% तर राष्ट्रवादीला 36.37% मतं मिळाली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी 64 जणांची आवश्यकता होती. 2026 या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने म्हणजेच भाजपाने 128 जागापैकी सर्वसाधारण 84 जागा जिंकून महानगरपालिकेवर पुन्हा निर्विवाद सत्ता मिळवली आहे, अशी माहिती मुंबई प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.